पाळीव कुत्र्याचा नख लागून PSIचा जीव गेला. मित्रांनो, नमस्कार. आजचा हा विशेष एपिसोड यासाठी करत आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरी जवळजवळ फॅशनने कुत्रे बाळगण्यात येत आहेत आणि हे कुत्रे किती भयानक असतात याचं एक ज्वलंत उदाहरण नुकताच एका घटनेतून समोर आला आहे. PSI सारख्या सुज्ञ माणसाला देखील कुत्र्याच्या अतिप्रेमामुळे आपला जीव गमवावा लागला आहे. ही घटना अशी आहे की अहमदाबाद येथील उच्चपदस्थ पोलीस अधिकारी श्री वनराज मांजलिया यांनी आपल्या घरी उच्च जातीचे कुत्रे सांभाळले होते आणि हे कुत्रे अत्यंत सुज्ञ असे असल्यामुळे घरातील सोडून बाहेरील अन्नधान्य हे खात नव्हते किंवा बाहेर फिरत नव्हते. अत्यंत माणसाप्रमाणे या कुत्र्याला बाळगण्यात आले होते. हे कुत्रे बस म्हटल्यावर बसणार, उठ म्हटल्यावर उठणार, अशा पद्धतीचे हे कुत्रे होते. गेल्या महिन्यात या PSIने या कुत्र्याला आंघोळ घालताना कुत्र्याने खेळता खेळता एका नखाने सदर PSIच्या हातावर किंचित ओरखडा ओढला होता आणि त्याचा परिणाम त्याला एक महिन्यानंतर दिसून आला. एक महिन्यानंतर हे कुत्रे ज्याप्रमाणे वागत होते त्याचप्रमाणे PSIची वागणूक सुरू झाली. हे PSI भुंकू लागले, रस्त्यात ओरडू लागले आणि साखळीला बांधल्याप्रमाणे जाऊन पोलीस स्टेशनमध्ये उभे राहू लागले. त्याचप्रमाणे घरातील वस्तू अत्र तत्र भिरकावू लागले. त्यामुळे याची पत्नी PSIची हिला संशय आला व त्यांनी ह्याला काहीतरी मानसिक आजार झाला असावा अशा समजुतीने त्याला मनोरुग्णाच्या दवाखान्यात घेऊन जाण्यात आले. डॉक्टरांना सुरुवातीला हा मनोरुग्ण वाटला, पण नंतर त्यांना संशय आला की या माणसाला रॅबीजने दूषित केले असावे, म्हणून या डॉक्टरनी त्याच्यासमोर पाण्याचा पेला धरला. पाण्याचा पेला धरल्या धरल्या PSI चवताळून उठले आणि त्यांनी कुत्र्याप्रमाणे भुंकण्यास सुरुवात केली. तेव्हा यांना रॅबीजचा आजार झालेला आहे असे म्हणून डॉक्टरनी लागलीच त्याच्यावर अन्य उपचार चालू केले. दिनांक 20 सप्टेंबर रोजी या PSIला अहमदाबाद येथील DK hospital या उच्च दर्जाच्या सरकारी इस्पितळात या PSIला दाखल करण्यात आले होते. परंतु या रॅबीजचा त्याच्यावर काहीही उपचार न होता, उपचारांचा काही उपचार न होता सदर PSI दिनांक 24 रोजी मयत झाले. त्यामुळे या कुटुंबावर दुःखाचा घाला कोसळला आहे. तर सांगण्याचा उद्देश असा की बंधूंनो, आपण जे कुत्रे मांजरे पाळत आहात याबाबत अत्यंत सतर्कतेने राहायला पाहिजे आणि त्याला वॅक्सिन इंजेक्शन दिले असले तरी ते इंजेक्शन कार्यरत राहीलच याची काही खात्री नाही. कारण या PSIच्या कुत्र्याला इतक्या नाजूकपणे जोपासण्यात आले होते की याला घरातील एक सदस्य समजून पोसण्यात आले होते. तथापि शेवटी प्रेमापोटी या PSIला आपला स्वतःचा जीव गमवावा लागला. आपली वेळ अशी वेळ आपल्यातील कोणत्याही कुटुंबावर ओढवू नये म्हणून हा एक सावधगिरीचा उपाय म्हणून मी हा मुद्दाम एपिसोड आपणास सादर करत आहे. आपण ही घटना आपल्या मित्रपरिवारांना सांगून सजग करावे अशी विनंती करून मी आपल्या रजा घेतो. धन्यवाद.